यमू, तुला काल सांगितलं होतं की आमची आज सहल जाणार आहे, तर डब्बा गिब्बा सर्व व्यवस्थित बांधला ना?
हो जी, तुमचा डब्बा व्यवस्थित बांधून आहे, पण मला एक नाही समजलं, तुम्ही एक्स्ट्रा डब्बा कशासाठी मागता?
कसं आहे, आता बाहेर चाललो, थोडं मोकळ्या हवेतनी मोकळ्या वातावरणातनी दोन घास जास्त लागते म्हणून म्हणलं.
दोन घास जास्त धकते तर मला आज तुम्ही एक घास तर चारा.
काही गोष्टी करते का आपलं काही होय होय का आता घासा चाराचं? हां, लेकरं बाय मोठाले झाले, हां, काही बी बोललं ना सोसन असं काम करत जाय.
लेकरं बाय जरी मोठे झाले पण आपलं तर नवऱ्या बायकोचं प्रेम तर सारखंच असायला पाहिजे ना.
यमू यमू, तुला समजत काऊन नाही आता का आपल्या एकामेकाला घासा चाराचे दिवस आहे का?
तुम्हाला ना कंटाळा येत असेल तर राहू द्या, पण बघा तुम्ही का कोणाला घास चारला तर मग मी आहे तुम्ही आहे.
गुरुजी गुरुजी, काय एकामेकाला घास चारून राहिले का बा?
कोणा पाहणं आहे मास्तर साहेब म्हणते का आता म्हातारे झालो या वयात घास चारायचा का? का होते आपल्या पत्नीला एक घास चारला तर?
अबे टप्या, तू बी याच वेळेत यायचं होय. काय म्हणत होता? मी काय म्हणत होतो गुरुजी, शाळेतले लेकरं तुमची वाट पाहत आहे, लवकर लवकर सहलले चला म्हणते. बरोबर, ठीक आहे, जा मग.
हो टप्या, जा तू, सांगून दे लवकर येते म्हणून. लवकर यावं, नाही तर काही आपण सहललेच चाललो, काही बाहेर गावी बाहेर देशात नाही चाललो.
तू कुठे येतं? तू यायचं नाही सहलमध्ये टप्या.
मी येत तर नाहीच, पण तुमचा कसा बँड वाजवतो तो पाहना. मला येऊ देत नाही. नाही थांबा, तुमचा कसा कळ लावतो ते पाहना आता. सर सर तुम्ही किती टाइम लावला, किती वेळ झाला, मुलं सर्व वाट बघत आहे आपली.
कसं आहे आता घरी सांगितलं सहलले जा लागते बा, तर सर्व याच्यातनी बांधून दिलं ना, बांधता बांधता इतका वेळ झाला.
कसं आहे गुरुजी, आपण सहलले चाललो, चंद्रावर नाही चाललो, एवढं मोठं कशासाठी?
कसं आहे, आपण आता बाहेर गावी मस्त आरामात येऊ शांततेनं, तर दोन घास शिल्लकच जाईन ना, मग थोडं अगं पगं पाणी हे ते सर्व घेतलं, बाहेरचं पाणी प्यायचं नाही बा.
आता पाणी तुम्ही बी घेतलं, बॅग घेतली, पण मी बॅग इथं आणली नाही, मुलापाशी ठेवली आहे.
बरं चला चला आता मॅडम मुलापाशी चला. मला ते वाटते इथंच मॅडमसोबत बोलत राहू, इथंच आपली सहल होऊ द्या. काय विचार करून राहिले? नाही काही नाही बा, चला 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 चला, पूर्व वाट पाहत ना आपली, फटाफट जाऊ.
काय राजा बंड्या, आपल्याला सहलले जायचं होतं, पण मास्तर काही आपला ताल जमू देऊन नाही राहिला. मास्तर कसा ताल जमू देऊन आपला, आपण ना शाळेचे स्टुडंट ना काही ना, आपल्याला काय नेलं तर आपल्याला वजच वागवायला लावून. अबे मी मास्तरच्या घरी गेलतो लेका, मास्तर काय म्हणे तुम्ही येऊ नका, पण मी एक पाहिलं त्याच्या घरी गेल्यावर माझ्या एक लक्षात आलं, मास्तरींना मास्तरले घात चार म्हणे. ते म्हणे आता का म्हणे आपल्या या वयात घात चारायचं असते का म्हणे? नाही म्हणे. मग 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 काय झालं, मास्तरींना मास्तरले मास्तरींना मास्तरीनले घात चारला? नाही नाही, घास तर नाही चारला, पण मास्तरची एक खूबी लक्षात आली मला की हे शाळेत गेल्यावर बरोबर याले मास्तरींच्या तोंडात घात चारला पाहिजे असा कार्यक्रम आखला नाही. त्यानं काय होणार आहे आणि आपल्याला काय फायदा त्याचा? फायदा जरी नाही होईल पण आपले धंदे काय आहे कुचिनपणा करायचे. हां, दिवसभराचा कुचिनपणा नाही केला तर आपल्याला खाणं हजम होत नाही. ते तर बरोबर आहे, आपले धंदे काय कुचिनपणा करायचे, पण ते तिथं मास्तरीन दे मास्तरनं घात जरी चारला तर मग त्याच्यात काय फायदा होईल? आपण का त्याची व्हिडिओ शूटिंग काढू का? अरे आपला फायदा जरी नाही पण मास्तरचा पोवारा वाजून आपण मास्तरच्या बायकोला संग घेऊन जाऊ आपण, बरोबर घात चारते बा, बरोबर बाहेर काढू. पण मास्तरची बायको येईन का आपल्या संग? आपल्यावर विश्वास ठेवून का? विश्वास कशी नाही ठेवत मित्रा, मी बरोबर पटवलं त्याला, चांगलं पटवून. तो फिर चलो अगले कार्यक्रम को शुरुआत करते हैं अपन.
मॅडम मॅडम, किती सुंदर जागा आहे, हां, किती रमणीय वातावरण आहे, एकदम असं थंडगार वातावरण आहे, असं वाटते का इथं बसूनच राहा.
पण माझे तर पाय फिरू फिरू खूप थकून गेले. असं वाटते आता इथं थोडा वेळ विश्रांती घ्या, आराम करा. विश्रांती तर मलाही करा वाटते, पण कसं आहे, मुलं आहे ना सोबत, त्यांच्यावर लक्ष द्यावं लागेल ना. हो, मुलाला आता सहलसाठी आणलं तर याची जबाबदारी आपल्यावरच आहे, यांच्यावर पूर्ण लक्ष द्यावं लागेल. काय यार मॅडम सर एका जागी बसले ना, आपण इकडे फिरून राहिलो. आता माझे पाय बी फिरू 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 खूप थकले. आता त्या आपण तिथं जाऊन जेवण करू, पाण्याची व्यवस्था व्यवस्था आहे तिथं. मित्रा, नुसतं जेवणच करायचं का त्याच्या जेवण केल्यावर काही प्रोग्राम आहे? जेवण तर करायचंच आहे, पण पप्प्यानं सांगितलं तसं करायचं आहे. पण जेवण पप्प्यानं खूप सुंदर अशी आयडिया दिली आहे. म्हणजे आपण काय करायचं, सर्वजण एका लाईनीत बसायचं आणि ज्याच्याजवळ जे आहे त्याला एक एक घास चारायचा आपण. म्हणजे असं नाही बसायचं वा मुली एका इकडे मुलं एका इकडे, असंही नाही बसायचं. त्यानं काय होईल मित्र, आपण तर जेवण आपल्या हातानंच करू ना, दुसऱ्याच्या हातानं थोडी जेवतो आपण. एक घास घेतला म्हणजे काय आपलं पोट भरून जाते का? तसं नाही, तसं नाही, पण कसं आहे, एका घासानं कोणाचं मन शांत होते. मॅडम मॅडम, आता आम्ही खूप थकलो, आता आम्हाला जेवण करावं वाटते. हो हो, आपण तिथं गेल्यावर, त्या बंगल्यावर गेल्यावर तिथे जेवू, तिथं पाण्याची व्यवस्था आहे. हे कसं आहे, समुद्राचं पाणी आहे, हे खारट पाणी आहे, हे आपण तोंडात घेऊ शकत नाही.
मॅडम मॅडम, मग या समुद्राच्या पाण्यापासूनच मीठ तयार होते ना?
हो हो, या समुद्राच्या पाण्यापासूनच मीठ तयार होते, पण हे पाणी तिकडे गुजरातकडे तयार होते मीठ, इकडे व्यवस्था नाही ना ते. गुजरातकडे या पाण्याची शेती केली जाते, म्हणजे वाप्यामध्ये पाणी भरले जाते आणि ते आटवल्या जाते. आटवल्यानंतर त्याचा जे फेस तयार होते त्याच्यापासूनच मीठ तयार होते. हे तर झाली मिठाची गोष्ट, पण मास्तरचा फेस कसा तयार होते हे कुठे माहीत नाही आम्हाला, समजून नाही राहिलं का? मास्तरले तर आज मास्तरींपाशी बसूनच लय करमून राहिलं असं. वनभोजन चालू करायच्या आधी एक श्लोक म्हणा. कोणाला श्लोक येते?
मॅडम मॅडम, आम्हाला श्लोक तर येत नाही. 1 2 3 4 म्हणता येते.
1 2 3 4 थोडी म्हणतात ते श्लोक, म्हणजे जेवणाआधी श्लोक घेत म्हणतात ते श्लोक. श्लोक तर म्हणतोच मॅडम, पण माझं एक निवेदन आहे सर्वांना की सर्वांनी आपापल्याला शेजारच्याला एक एक घास स्वतःच्या जेवणातला भरवायचा. अब आएगी मजा. मॅडम मॅडम, तुम्ही माझ्या मागच लपून राहा. आता पास गुरुजी कसं त्या मास्तरींला घास भरवते. मॅडमला घास भरवला का मी त्याच्या डोक्यात हाणतेच. श्लोक म्हणू का मॅडम? मग म्हण ना बाबा, म्हण म्हण ना आता श्लोक का तुला बी लाऊडस्पीकर पाहिजे? फूल चाहे कितना भी सुंदर हो, उसकी महक पहचान उसकी खुशबू से होती है. वेळा वेळा श्लोक म्हण श्लोक. हे काय म्हणून राहिला? असं म्हणलं चालेल का मग गुरुजी? एक नमन कवळा हर बोला हर हर महादेव. इथं का आपला पोया भरला का बैलाचा म्हणून असा म्हणतो? करा ना बा चालू एक ते एका देवाचं नाव घेऊन चालू करा आणि आपल्या आपल्या शेजारच्याला घास भरा. तुम्ही भरवा बरं गुरुजी पहिले मास्तरींले घास. आता आपले गुरुजी आपल्याला मास्तरींले घास भरवत आहे, तरी सर्वांनी टाळ्या वाजवा. नाही नाही, टाळ्या गिळ्या काही वाजू नका, आपलं साधं साधं आहे. घ्या बरं मॅडम, घास घास घ्या बरं. चला आता आता घास घास भरवतेच आपण, याचा पोवारा वाजू.
भरवा भरवा, घास भरवा चांगला. आणि मला घास घालून द्या म्हणलं तर तुम्हाला टाइम नाही राहत नाही. आता मला घास घास भरवा वाटून राहिला.
आता पोरायनं म्हणलं म्हणून चालू आहे, सगळ्याला एकामेकाला घास भरवा आणि तू कशी काय आली इथं?
घरी तर घास घास भरवा म्हणलं तर भरून भरून नाही झाला.
आता पोरायनं म्हणलं म्हणून हे चालू आहे.
तुम्ही घरी या, तुम्हाला सांगतो आता.
जमलं ना मित्र? मास्तर मला सहल येऊ देत नव्हता, आता कशी लावली? मॅडम कशी काय आली इथं बा? मॅडम कोण आणलं इथं मॅडमले? हां, आता तर घरी जाणं मुश्किल आहे. का गुरुजी, तुमची बायको का तुमच्या पत्त्यावरच राहते का? हे बरोबर नाही पण, हां बरोबर नाही. आमचा व्हिडिओ इथं जेवण करता करता थांबवतो मित्र. या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू जरूर करा.